दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे नंदनवन येथे फिर्यादी विक्रम बजाज, राहणार नागपूर, यांनी चोवीस फरवरी दोन हजार चोवीस रोजी तक्रार नोंदविली होती की फिर्यादी व फिर्यादीच्या मित्रांची आरोपी सूरज सावरकर हा I x global कंपनीत online forex trading, shares market, crypto market यांचे एज्युकेशन देण्याचे काम करीत असल्याचे सांगून ऑनलाईन फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक केल्यास पाच ते पंधरा टक्के नफा मिळतो अशी बतावणी करून आरोपीने दिलेल्या P R traders, M R traders, R K traders, green valley agro, T M traders सर्व कॅनरा बँक कोलकाता शाखेचे वेगवेगळे अकाउंट नंबर देऊन त्यामध्ये T P global F X या ब्रोकर वेबसाईटवर पैसे गुंतवण्याकरिता टाकण्यास सांगितले. त्यानुसार फिर्यादी व फिर्यादीच्या मित्रांनी एक करोड एकवीस लक्ष चाळीस हजार रुपये टाकले. त्यानंतर फिर्यादी व त्यांचे मित्रांनी पैसे विड्रॉल करण्याकरिता T P global forex broker वेबसाईटवर रिक्वेस्ट टाकली असता अद्याप पावेतो गुंतवणूक केलेली रक्कम परत मिळाली नसून फिर्यादी व त्यांच्या मित्रांची फसवणूक झाली आहे. फिर्यादीच्या दिलेल्या तक्रारीवरून आरोपींचा शोध घेत असता आर्थिक गुन्हे शाखा यांना तांत्रिक तपास व मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे गुन्ह्यातील आरोपी डॉक्टर प्रीती निलेश राऊत, राहणार वर्धा, या आरोपीला अटक करून पी सी आर कामी आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीस पाच दिवसीय पोलीस कोठडी सुनावली असून गुन्ह्यातील अकरा फरार आरोपींचा पोलीस सदगर्मीने शोध घेत आहे.